आमचे नागपूर शहराचे नवीन नियुक्त झालेले आमचे सी पी सर आहेत रवींद्रकुमार सिंगल आणि जॉईंट सी पी मॅडम अश्वती दोर्जे मॅडमनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आणि केलेल्या मार्गदर्शनानुसार आमच्याकडील एन डी पी एस जे पदक आहे पोलीस निरीक्षक शुभांगी वानखेडे यांनी एक उत्तम कामगिरी केलेली आहे आणि अंमली पदार्थ घेऊन जाणारी गांजा घेऊन जाणारी एक फोर व्हीलर गाडी आम्ही बेलतोरोडेच्या हद्दीमध्ये पकडलेली आहे सदरची गाडी ही विशाखापट्टणमवरून नोएडा या दिशेने अंमली पदार्थ घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती आम्हाला प्राप्त झाली होती त्याप्रमाणे आमच्याकडील अधिकारी आणि पथकारने सापा रचला आणि त्याच्यामधून त्या गाडीला ताब्यात घेण्यात आलं दोन आरोपीसुद्धा त्यात मिळून आलेले आहेत साधारण पन्नास किलोपेक्षा जास्त गांजा त्यामध्ये मिळून आलेला आहे संपूर्ण मुद्देमाल जवळजवळ सतरा लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामधून पुढील तपास सध्या सुरू आहे त्यामध्ये दोन आरोपी सध्या आम्ही ताब्यात घेतलेले आहेत यशपाल चव्हाण आणि अंकित सिंग ते राहणार उत्तर प्रदेश गजियाबाद जिल्ह्यामधले आरोपी आहेत आणि बाकीचे आरोपी निष्पन्न करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे हा हा नोएडाकडे मुद्देमाल तो घेऊन जात होता आता ते कोणाकडे घेऊन जात होता काय करणार होते ह्याच्याबाबतचा अजून तपास सुरू आहे तपास पूर्ण झाल्यानंतर आपल्याला डिटेल सांगता येईल ची चेन आहे याच्यामध्ये अजून पण आरोपी आहेत ते निष्पन्न आम्ही करू साधारण एकूण पन्नास किलो व सातशे सत्तर ग्राम एवढा मुद्देमाल आहे आणि तो व्यवस्थित पॅक केलेला आणि ट्रान्सपोर्ट करण्याच्या उद्देशानंच ते घेऊन जात होते असं सुद्धा निष्पन्न झालेलं आहे एकूण जो जप्त मुद्देमाल आहे तो सतरा लाख एकाहत्तर हजार इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे